जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी खूपच comfortable, budget friendly, low budget कॅटेगरीमधला resale कॅटेगरीचा one B H K flat घेऊन आलोय. मित्रांनो, बऱ्यापैकी क्लायंटच्या रिक्वायरमेंट्स होत्या, कमेंट्स होते की आपल्याला कमीत कमी बजेटमध्ये one B H K flat पाहिजे. तर मित्रांनो, प्राईम लोकेशनमध्ये आपल्यासाठी आज एक वन बी एच केचा फ्लॅट घेऊन आलोय. चार मजली इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर मित्रांनो हा वन बी एच केचा फ्लॅट आपल्याला खूपच वाजवी दरामध्ये येणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आपल्याला या फ्लॅटची किंमत देखील सांगितलेली आहे. तर एकच रिक्वेस्ट असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. चॅनलवर नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. साईट व्हिजिटसाठी मित्रांनो स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधू शकता. तर मित्रांनो एकदा पुढे जाऊन व्हिडिओ बघून घेऊया. धन्यवाद. मित्रांनो, इमारत चार मजली असून चौथ्या मजल्यावर आपल्याला हा रिसेल कॅटेगरीचा स्पेशियस आणि सुंदर फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू असलेला one B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे खांडेश्वर आणि पनवेल या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, पनवेलवरून आणि खांडेश्वरवरून आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी शेअर ऑटो, प्रायव्हेट ऑटो, त्याचबरोबर एन एम टीच्या बसेस, एस टी महामंडळाच्या बसेस अशा सोयीसुविधा देखील उपलब्ध आहेत. या ठिकाणी मित्रांनो चोवीस तास सिडकोद्वारे पाण्याचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबर चोवीस तास सिक्युरिटी सर्व्हिलन्स आहे, C C T V surveillance camera देखील लावलेला आहे. त्याशिवाय बोरवेलचं चोवीस तास पाणी देखील आपल्याला या ठिकाणी वापरायला मिळणार आहे. चार मजली इमारतीमध्ये मित्रांनो चौथ्या मजल्यावरचा हा रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट जवळजवळ सहाशे ऐंशी स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया असलेला आणि चारशे स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया असलेला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. Upcoming Navi Mumbai international airport मित्रांनो आपल्या प्रोजेक्टपासून किंवा आपल्या या फ्लॅटपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शाळा, market, bank, hospital, colleges, medical, bank, A T M अशा सोयीसुविधा देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टपासून पाहायला मिळणार आहे. हा वन बी एच केचा रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट इन्व्हेस्टरचा असून अगदी वाजवी दरामध्ये मित्रांनो हा फ्लॅट ते सेल करत आहेत. ज्या किमतीमध्ये ते हा फ्लॅट सेल करत आहेत त्यामध्ये थोडंसं नेगोशिएशन देखील आपल्याला करण्यात येणार आहे. मित्रांनो, टायटलचा विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे. यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आम्ही आपल्याला सहजरित्या होम लोन देखील उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी आपला प्रोफाईल देखील चांगला असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला बघायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.